मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सरकारी शिक्षक भरतीविषयी जाणून घ्यायचं आहे, कारण प्रत्येकालाच सरकारी नोकरी हवी असते. त्या दृष्टिकोनातून ही एक फार मोठी जाहिरात सरकारी शिक्षक भरतीची निघालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की या शिक्षक भरतीमध्ये शिक्षण सेवक हा शब्द नाही आहे, कारण तुम्हाला जर इथं नियुक्ती मिळाली तर डायरेक्ट तुमचं जे पेमेंट आहे ते फुल पेमेंटवर तुम्हाला ही नियुक्ती मिळणार आहे. या भरतीमध्ये शिक्षण सेवक नावाचा कन्सेप्ट हा नाहीये, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी फार काही वेळ न घालवता या शिक्षक भरतीसाठी अप्लाय करायचं आहे. आणि एक लक्षात घ्या की ही जी शिक्षक भरती आहे ही कनिष्ठ महाविद्यालयासाठी आहे, म्हणजे नऊ ते बाराचा जो काही आपला गट आहे त्यासाठी आहे. आणि खाली जो गट आहे तो आहे म्हणजे एकतर सहा ते आठ या गटासाठी सुद्धा ही शिक्षक भरती निघालेली आहे. तर मी एक आता इथं स्क्रीन शेअर करतो, त्याच्यामध्ये आपल्याला एकूण पद किती आहेत त्या पदाची जाणीव करून घ्यायची आहे. आणि त्यासाठी शेवटची तारीख, कारण अर्जाची जी प्रक्रिया आहे अर्ज करण्याची, कारण तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्यामुळे त्याची अंतिम तारीख काय आहे त्यावर सुद्धा आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि दुसरं महत्वाचं आहे की त्याची लिंक सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. तर आता आपण इथं या सरकारी शिक्षक भरतीची एक डिटेल्स माहिती घेणार आहोत. बघा, ही सरकारी शिक्षक भरती आहे आणि या शिक्षक भरतीची आपल्याला माहिती घ्यायची आहे. शिक्षक भरती सरकारी, आता याच्यामध्ये कुठले कुठले पद आहेत त्या पदांविषयी आपण जाणून घेणार आहे. बघा, पीजीटी चे जे काही पद आहेत ते आहेत एक हजार पाचशे तेरा. सर्वप्रथम लक्षात घ्या, पीजीटी याचा लॉंग फॉर्म होतो पोस्ट ग्रॅज्युएट टीचर, म्हणजेच हे जे शिक्षक आहेत, हे जे यासाठी कोणते शिक्षक उमेदवार आपले ऑनलाईन अर्ज करू शकतात, तर त्यांचं पीजी झालेलं आहे प्लस बी एड आहे. पीजी म्हणजे पदव्युत्तर त्यांची शैक्षणिक पात्रता आहे आणि व्यावसायिक पात्रता आपल्याला बी एड पाहिजे. म्हणजेच याच्यामध्ये एम ए बी एड किंवा M S C B Ed आणि याच्यामध्ये सर्वच विषय आहेत. मग तो इकॉनॉमिक्स असू द्या, हिस्ट्री असू द्या की तुमचा पॉलिटिकल सायन्स असू द्या, सायन्स मध्ये मॅथमॅटिक्स आहे, फिजिक्स आहे, बायोलॉजी आहे, असे वेगवेगळ्या प्रकारच्या विषयानुसार ही भरती निघालेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही याची जाहिरात व्यवस्थित वाचायला पाहिजे आणि त्या जाहिरातीमध्ये आपला विषय आहे की नाही हे सुद्धा बघायला पाहिजे आणि त्यानुसारच आपण इथं अप्लाय करायला पाहिजे. पण ही सर्वात मोठी भरती आहे आणि ती आहे P G T, post graduate teacher, आणि याची संख्या इथं दिलेली आहे एक हजार पाचशे तेरा त्यांना पोस्ट ग्रॅज्युएट टीचर पाहिजे. हे आपण इथं लक्षात घ्या. पीजीटी मध्ये सर्वच विषय आहेत हे पुनश्च मी एकदा सांगतो. आणि याच्यासाठी एम ए वेगवेगळ्या विषयामध्ये ज्यांचं एम ए झालेलं आहे प्लस त्यांच्याकडे बी एड ची डिग्री आहे ते सर्व इथं पात्र आहेत. ज्यांच्याकडे सायन्स मध्ये एम एस सी आहे म्हणजे मास्टर ऑफ सायन्स आहे प्लस त्यांचं व्यावसायिक एज्युकेशन बी एड झालेलं आहे आणि त्यांचे विषय mathematics, biology, physics, chemistry, computer science हे जे वेगवेगळे विषय आहेत ते जे आपले शिक्षक उमेदवार आहेत ते या पदासाठी पात्र आहेत. प्लस त्यांनी दिलेलं आहे की पीजीटी आधुनिक भारतीय भाषा याच्या ज्या जागा आहेत त्या अठरा जागा इथं निघालेल्या आहेत आणि त्या भाषेचं जे विवरण आहे ते आपण जाहिरातीमध्ये त्या वेबसाईटवर जाऊन बघायला पाहिजे. हे झालं पीजीटीच्या बाबतीत. पोस्ट ग्रॅज्युएट ट्रेन टीचर सरकारी शिक्षकांची भरती निघालेली आहे आणि त्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट ट्रेन टीचरच्या एक हजार पाचशे तेरा जागा आहेत. त्यासाठीच मी तुम्हाला शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता सांगितलेली आहे की M S C B Ed चालतात वेगवेगळ्या विषयासाठी, एम ए बी एड चालतात वेगवेगळ्या विषयासाठी. ते अधिक तुम्ही त्या जाहिरातीमध्ये बघून घ्या, तुमचा जो एम ए चा विषय आहे तो त्याच्यामध्ये आहे किंवा नाही. पुढं टीजीटी म्हणजे ट्रेन ग्रॅज्युएट टीचर यांच्या सुद्धा जागा भरपूर आहेत आणि सरकारी नोकरी आहे. शिक्षण सेवक इथं हा कन्सेप्ट नाही, लागल्याबरोबर पूर्ण पगार तुम्हाला मिळतो. तर हे आहेत दोन हजार नऊशे अठ्याहत्तर जागा आहेत.
टीजीटीच्या ट्रेन ग्रॅज्युएट टीचर दोन हजार नऊशे अठ्याहत्तर. याच्यामध्ये लक्षात घ्या, बी ए बी एड सर्व तुमचे जे काही विषय असतील त्याच्यामध्ये मराठी लिटरेचर, इंग्लिश लिटरेचर किंवा तुम्हाला काय इथे तुमचे हिस्ट्री असेल, त्याच्यानंतर जिओग्राफी असेल, जे काही तुमचे विषय असतील किंवा बीएससी आहे, बीएससी मॅथमॅटिक्स आहे, कम्प्युटर सायन्स आहे, बीएससी बायोलॉजी आहे, या सर्व लोकांच्या याच्यामध्ये जागा निघलेल्या आहे. कारण आकडा आहे दोन हजार नऊशे अठ्याहत्तर ग्रॅज्युएट बी एड. असे जे व्यक्ती आहेत जे आर्टमध्ये ग्रॅज्युएट आहेत, जे सायन्समध्ये ग्रॅज्युएट आहेत, जे कम्प्युटर सायन्समध्ये ग्रॅज्युएट आहेत, त्या सर्व लोकांनी इथं अप्लाय करायला पाहिजे त्यांच्या विषयानुसार. आणि टीजीटी तृतीय भाषेच्या ज्या काही जागा आहेत त्या चारशे त्रेचाळीस जागा निघलेल्या आहेत. तृतीय भाषा ट्रेन ग्रॅज्युएट टीचर आणि त्याच्या एकूण जागा आहेत चारशे त्रेचाळीस. हे इथं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. अर्जाची ऑनलाईन प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याची लिंक सुद्धा मी सांगतो तुम्हाला कुठल्या लिंकवर जायचं आहे आणि तिथं तिथं तुम्हाला जाऊन व्यवस्थित अर्ज भरायचा आहे. तुमचे जे काही पीडीएफ फॉर्म मध्ये तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स सुद्धा तिथं तुम्हाला अप्लाय करायचे, अपलोड करायचे आहेत. हे इथं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. बघा आता तुम्हाला कुठं जायचंय अर्ज करण्यासाठी तुम्हाला केव्हीएस केंद्रीय विद्यालय संघटन dot N I C Niki dot in या वेबसाईटवर जायचं आहे. ही अधिकृत वेबसाईट आहे मित्र हो. या वेबसाईटवर तुम्ही जा, तिथं तुम्ही जाहिरात बघून घ्या. जाहिरात बघितल्यानंतर तिथंच तुम्हाला ऑनलाईन अर्ज प्रक्रिया करायची आहे. तुमचे जे आवश्यक जे काही डॉक्युमेंट्स आहेत शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेचे ते सुद्धा पीडीएफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तिथं अपलोड करायचे आहेत. आणि हे जे सिलेक्शन आहे हे सिलेक्शन मुलाखतीद्वारे आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या विषयाची तयारी करून मुलाखतीसाठी जायला पाहिजे. पुढे आता आपल्याला अर्ज कसा करावा त्याच्याविषयी एक थोडंसं मी इथं आपण जाणून घेऊया. अर्ज कसा करावा तर आवश्यक कागदपत्र स्कॅन करून अपलोड करा. जे काही तुमचे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेचे कागदपत्र आहेत, तुमचं कास्ट सर्टिफिकेट आहे, तुमची व्हॅलिडिटी आहे, ते सगळ्यांना तुम्ही स्कॅन करा हा आणि त्याला अपलोड करा. एका विशिष्ट साईज मध्ये तिथं साईज दिलेली आहे, त्या साईज मध्ये ते डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत. तुमची वैयक्तिक शैक्षणिक माहिती व्यवस्थित भरा. ऑनलाईन अर्ज भरत असताना तुमचं जे वैयक्तिक माहिती आहे ज्याच्यामध्ये तुमचं पूर्ण नाव तिथे टाकायचं आहे, तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, तुमची कास्ट टाकायची आहे, तुमची कॅटेगरी टाकायची आहे, त्यानंतर तुमची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता टाकायची आहे, हे सगळं तुम्हाला व्यवस्थित तिथं भरायचं आहे. हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे.
त्यानंतर श्रेणीनुसार अर्ज शुल्क ऑनलाईन भरायचे आहे. बघा, याला एक त्यांनी फी ठेवलेली आहे, तर ती ऑनलाईन फी आपल्याला श्रेणीनुसार आहे, तर ती फी सुद्धा तिथं त्यांनी दिलेली आहे. ती फी तुम्हाला भरायची आहे, म्हणजे अप्लिकेशन फी आहे याला, ती फी आपल्याला भरायची आहे. त्यानंतर अर्ज सबमिट करून प्रिंट आउट घ्या आणि हे पूर्ण माहिती, फी हे सगळं भरल्यानंतर तो अर्ज सबमिट करा आणि सबमिट केलेल्या अर्जाची तुम्हाला प्रिंट आउट घ्यायची आहे. अंतिम तारीख चार डिसेंबर दोन हजार पंचवीस हे लक्षात ठेवा. बघा, अंतिम तारीख जवळ आलेली आहे. आजची तारीख आहे दोन डिसेंबर, दोनच दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही फार काही वेळ न घालवता इथं तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची जी काही अंतिम तारीख आहे ती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस हे. आणि अर्ज करण्यासाठी तुम्हाला या लिंकवर जायचं आहे. पुन्हा एकदा लिंक सांगतोय मी तुम्हाला. अर्ज करण्यासाठी केव्हीएस संघटन डॉट निकी डॉट इन या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. इथं जाहिरात सुद्धा आहे, ती जाहिरात डाउनलोड करा. त्या जाहिरातीमध्ये तुमचा विषय आहे की नाही ते बघा. त्यानंतर तिथं वेगवेगळ्या कॅटेगरीच्या जागा दिलेल्या आहेत, तुमच्या कॅटेगरीच्या किती रिक्त जागा आहेत शिक्षकांच्या ते आपल्याला बघायचं आहे. आणि ह्या सगळं जाहिरातीचा अभ्यास करूनच आपल्याला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर मित्रो, माझं आपल्याला एक सांगणं राहणार आहे, फार काही आता तुम्ही याच्यासाठी वेळ घालवू नका आणि या केव्हीएस संघटन डॉट निकी डॉट इन या वेबसाईटवर जाऊन अर्ज भरा. कारण ही जी या म्हणजे डिसेंबर समजा हे जे वर्ष आहे, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस यामधील ही सर्वात मोठी सरकारी शिक्षकांची भरती आहे. आणि याच्यात विशेष म्हणजे इथं शिक्षण सेवक नाही, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन वर्ष तुम्हाला एका फिक्स पेवर वेतनावर तुम्हाला नियुक्ती मिळते, पण इथं तसं नाही आहे. इथं तुम्हाला फुल पे स्के स्केलवर नोकरी मिळणार आहे, दरवर्षी तुम्हाला इन्क्रीमेंट मिळणार आहे, डीए मिळणार आहे, सर्व फॅसिलिटीज इथं मिळतात. त्यानंतर ही केंद्रीय विद्यालयाची भरती असल्यामुळे तुम्हाला राहण्यासाठी इथं क्वार्टरची व्यवस्था सुद्धा त्यांनी केलेली आहे. तर अशी ही सरकारी भरती टीचिंग आणि नॉन टीचिंग साठी सर्वात मोठी शिक्षक शिक्षक भरती निघालेली आहे. तर वेळ न घालवता आपण या वेबसाईटवर जाऊन अर्ज करावा. तर मला अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या युट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या शैक्षणिक ज्या काही बातम्या असतात, आपण शिक्षक नियुक्तीच्या बाबतीत त्याचे व्हिडिओ बनवतो, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. आजच्या या मी या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल.